तर आज खेड तालुक्यामध्ये तालुका प्रशासन आणि एनडीआरएफ यांच्यामार्फत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आले. या कार्यक्रमाला नगरपालिका सीईओ आणि खेड तहसीलदार उपस्थित होते. इंडिया रेप टीम हे पुणे येथून उपस्थित राहिली होती आणि खेडमधील विसर्जन कट्टा तसेच आपला मित्र आणि अलसफा कोकण मुस्लिम संघ महिला विंग यांना यावेळेस प्रशिक्षण देण्यात आलं. तरी खेड शहरातील जगबुडी नदीपात्रामध्ये हे संपूर्ण प्रशिक्षण पार पडले. यानंतर दीपवाहिनीजवळ बोलताना त्यांनी आपली प्रतिक्रिया सादर केली आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की खेड शहराच्या बाजूनं जगबुडी नदी वाहते आणि दरवर्षी आपण जुलै महिन्यामध्ये खेड शहरामध्ये पाणी भरून त्या ठिकाणच्या मार्केटचं, त्याचबरोबर जे निवासी भाग आहे त्या ठिकाणी नुकसान होत असतं आणि आपल्याला बऱ्याच लोकांना या ठिकाणी शिफ्ट करावं लागतं. यावर्षी जुलै महिन्यामध्ये खेड तालुक्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार एक सेपरेट NDRF team या तालुक्यासाठी उपलब्ध झाली होती. ते आपल्यासोबत गेल्या महिनाभरापासून या तालुक्यामध्ये आहेत. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवडा हा कार्यक्रम साजरा केला जातोय आणि त्यानिमित्तानं आज 11 ऑगस्ट रोजी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर लोकांना त्यांनी जाणीव जागृती करावा असा हा विषय आहे. त्या अनुषंगानं NDRF टीमच्या मदतीनं खेड शहरातील जे कुठलं विसर्जन कट्टा आहे ना, विसर्जन कट्टा, त्याचबरोबर आपदा मित्र आणि अजून काही बऱ्याच टीम आहेत, अलसफा, हे लोक दरवर्षी मदत करत असतात. पण हे मदत करत असताना चांगल्या पद्धतीनं त्यांच्यामार्फत काम केलं जातं, परंतु त्यांना हे काम करत असताना अधिक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण, टेक्निकल प्रशिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि योगायोगानं NDRF team आपल्या तालुक्यामध्ये उपलब्ध असल्यामुळे आज रविवारी सुट्टीचा दिवस असताना देखील शहरातील विसर्जन कट्टा, अलसफा किंवा आपदा मित्र यांचे जे युवा मंडळी आहे ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि 5 NDRF team जी आहे पुण्याची, ती गेल्या महिनाभरापासून या तालुक्यामध्ये आहे. त्यांचं देखील खूप चांगल्या प्रकारे सहकार्य गेल्या महिनाभर खेड तालुक्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आज प्रत्यक्ष केवळ रूममध्ये बसून थेरॉटिकल ट्रेनिंग न देता त्यांचं सर्व साहित्य सोबत घेऊन बोट अरेंज करून आपण जगबुडी नदीमध्ये प्रात्यक्षिक प्रशिक्षण देत आहोत. याच्यामध्ये बोट अरेंज कशी, असेंबल कशी करायची, डिसेंबल कशी करायची, त्याच्यामध्ये किती हवा असायला हवी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किती लोक आपण कॅरी करू शकतात, अधिकची माणसं असतील तर त्यावेळी आपण काय करायला हवं, त्याचबरोबर बोट कशाप्रकारे त्याचा यूज करायला हवा जेणेकरून जे लोक बचाव करण्यासाठी गेलेत त्यांचा बचाव करून ते इतरांचा चांगल्या प्रकारे बचाव करू शकतील, अशा प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलं आहे. माझ्यासोबत नगर परिषदचे CO साहेब देखील आहेत आणि गेल्या महिनाभरामध्ये CO साहेबांच्या मदतीने खेड शहरामध्ये जो काही पूर येऊन पाणी या ठिकाणी जातं त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस विभागाची यंत्रणा आहे, महसूल विभागाची यंत्रणा आहे आणि तालुक्यातील पत्रकार बंधू आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले जे लोक आहेत ते सर्व आज या प्रशिक्षणासाठी उपस्थित झालेले आहेत. मी खेड तालुक्याचा तहसीलदार म्हणून सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि NDRF टीमचं देखील आभार व्यक्त करतो, कारण भविष्यामध्ये आपल्या या प्रशिक्षणाचा पुढील काळामध्ये आमच्या सर्व टीमला, सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत किंवा जे फील्डवर जाऊन आपल्या जीवात म्हणजे जीव धोक्यात घालून लोकांचा बचाव करतात, या सर्व लोकांना आपल्या या प्रशिक्षणाचा निश्चितच भविष्यामध्ये फायदा होईल. पुनश्च एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you so much.
Jai Hind sir. Sir, me assistant sub inspector Harish Dokre, 5 NDRF बटालियनकडून पुण्यावरून खेडमध्ये, खेड या सिटीमध्ये आलेलो आहे. आणि आता आपण बघतोय की खेड नदीमध्ये आम्ही रेस्क्यू आणि राहत आणि बचाव कार्य कसं करायचं आहे की आमच्याबरोबर माझे पूर्ण टीम आहे. 30 जणांची आमची जी टीम आहे, टीम कमांडर राजू प्रसाद साहब और खेड तहसील के तहसीलदार साहब भी माझ्यासोबतच आता बोटमध्ये आहेत. तर ही जी जगबुडी आहे, या पाणी जे आहे की खेडमध्ये घुसतं आणि तेथे खूप काही नुकसान असं असतं. प्रत्येक वर्ष हे नुकसान होत असतं. तर त्यासाठी आमची जी NDRF team आलेली आहे, तर राहत आणि बचाव कार्य कसं करायचं या त्यांना प्रशिक्षण देतोय. त्यातून त्यांचा जास्तीत बचाव होईल असं आम्ही 5 NDRFच्या करू राहिलोय. आता मी माझे जे आमचे तहसीलदार साहेब आहेत, ते बी आपल्याला याबद्दल जानकारी.